नमस्कार, PARTH Competitive Forumच्या online free learning प्लॅटफॉर्ममध्ये मी तुमचं या ठिकाणी स्वागत करत आहो. माझं नाव श्रीकांत आडे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाच्या घडामोडी घेऊन अतिशय विज्ञान संदर्भात काही घडामोडी आहे आणि या विज्ञान संदर्भातचा विषय तुम्हाला अलीकडे काय प्रश्न येतात, कशा प्रकारचे प्रश्न येतात याच्यामध्ये आपण बरेचसे कन्फ्युजन आहोत आणि या विज्ञान विषयाला सोडून आपला रिझल्ट येऊ शकत नाही. आणि विज्ञानचे काही करंट असे असतात ते विज्ञानच्या विषयाशी रिलेटेड असतात. आता आज त्या संदर्भातला आपण बघणार आहोत की विशेषतः सगळ्यात महत्वाचं, भारताचा प्रजनन दर गेल्या 64 वर्षापासून सातत्याने घसरत आहे. प्रजनन दर लक्षात घ्या, भारताचा हा प्रजनन दर 64 वर्षापासून सातत्याने घसरत आहे. प्रजनन दर म्हणजे काय? एक स्त्री किती बाळा जन्माला घालते याला म्हणतो आपण प्रजनन दर. बघा, प्रजनन दर आपण कशाला म्हणतो बघा, प्रजनन दर, प्रजनन लक्षात घ्या, रिप्रोडक्शन आपण म्हणतो. आणि प्रजनन म्हणजेच काय? एक स्त्री, लक्षात घ्या, एक स्त्री किती बाळाला जन्माला घालतात, लक्षात घ्या, किती मुलं जन्माला घालते, लक्षात घ्या, किती मुले जन्माला घालतात याला म्हणतात प्रजनन दर. लक्षात घ्या, सरासरी जे काही आयुर्मान काल आहे आणि त्याच्यामध्ये एक प्रेग्नेन्सीचा पिरियड आहे आणि साधारणतः तुम्हाला माहित आहे 40 ते 45 वर्षापर्यंत एक बर्थ रेट आयुर्मान कालमर्यादा एका स्त्रीची आहे. बघा, साधारणतः 40 ते 45 वयापर्यंत एखादी स्त्री ही काय होऊ शकते, गर्भधारणा करू शकते, म्हणजेच काय बाळाला जन्म देऊ शकते. आणि रेअरली केसेस मध्ये असे आहेत 45 ते 50 मध्ये. आता बघा विद्यार्थी मित्रांनो की आता बाळाचं किंवा मुलांना जन्म घालण्याचं प्रमाण भारतामध्ये दिवसेंदिवस काय होत आहे, कमी होत आहे. बर्थ रेट काय होत आहे, कमी होत आहे. बघा, 1950चा जर आपण विचार केला तर 5.7 होता, बरोबर आहे, सरासरी 5.7. 1960 ला विचार केला तर सरासरी 5.9. त्यानंतर 1970चा जर विचार केला, 10-10 वर्षाच्या आकडेवारीचा आलेला आहे रिपोर्ट 5.6. आणि त्यानंतर 1980 ला जर विचार केला तर 4.8 आणि 1990 ला 4.0 म्हणजे 4. बघा, 1990 पासून डायरेक्ट 4 वर आलं आणि डायरेक्ट 2000 मध्ये जर आपण विचार केला तर 3.4. त्यानंतर बरोबर 2010 ला जर विचार केला डायरेक्ट 2.5 वर आला, म्हणजे 2.6 पर्यंत प्रजनन दर इथं आलेला आहे. त्यानंतर डायरेक्ट 2020 चा जर अलीकडे आपण बघितलं तर 2.1 इथपर्यंत याचा प्रजनन दराचा क्षमता आलेली आहे. आणि त्यानंतर अलीकडे आपण जर बघितलं 2023 ला तर 2.0.
म्हणजेच काय, एका महिलाची सरासरी मुलं बाळ जन्म घालण्याचं सरासरी आयुर्मान जर आपण बघितलं, प्रजनन दर जर बघितलं तर साधारणतः 2 मुलांचा सरासरी प्रजनन दर भारतामध्ये आहे. आता कारण काय आहे बाबा, प्रजनन दर दिवसेंदिवस दिवसेंदिवस कमी होत आहे. बघा, कमी होण्याची कारणे काय बघा, प्रजनन दर कमी होण्याची कारणे लक्षात घ्या. कमी होण्याची कारणे काय, सगळ्यात महत्वाचं काय, शिक्षण, एज्युकेशन. लक्षात घ्या, पूर्वीच्या काळी शिक्षण नव्हतं, त्यामुळं कळत नव्हतं, लोकसंख्या भरमसाठ वाढत होती. अलीकडची गृहिणी, अलीकडची बहिणी, अलीकडची आपली माता हे शिक्षण घेत आहे आणि त्याला त्याचं दुसरी गोष्ट, शिक्षण घेत असल्यामुळे ती रोजगार करत आहे, नोकरी गव्हर्नमेंट किंवा ती प्रायव्हेट मध्ये रोजगार करत आहे, बरोबर आहे. पूर्वीच्या काळी सगळ्यात महत्वाचं काय, संयुक्त कुटुंब पद्धत होती आणि आता विभक्त कुटुंब आहे. संयुक्त कुटुंब हे कमी झाली आणि आता विभक्त राहिलेले आहे. तर पहिले तुम्हाला माहिती आहे 5-5 6-6 मुलं राहायचे, पण अलीकडे तर हम दो हमारा एक, पण काही लोक तर म्हणतात हम दो हमारा कोईच नाही, सबको फेक दो. म्हणजे या प्रकारचा कार्यक्रम आहे. कारण मुलांचं संगोपन करणार, असं मुलांचं संपूर्ण निगा कोण राखणार, ही समस्या आजकाल तरुण पिढीजवळ आहे. म्हणून भारताचा प्रजनन दर सातत्याने घसरत आहे आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला इतंभूतपणे आपल्याला ही आकडेवारी मी तुम्हाला दिलेली आहे आणि ही आकडेवारी तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये चालू घडामोडीच्या वहीमध्ये हे लिहून घेणं गरजेचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक करंट अफेअरचा आपलं पार्ट.